येऊन एवढी आपदा केली नाही रात्री माई की वास रे वास. त्यांनी पण त्याला लावून घेतला आणि इथं पायाला लागली थोडं मला. ही मॅक्स मलम लावा पाहिजे. आकाशला मदत करू लागतो, पटक्यात होईन त्याचं. मग सण वाजतात पण मग 1 वाजता बरोबर अहो 1.5 तास नाही वाजता देईन. आता ना वेळ आहे आणला. कुठं जायचं आता तुला? कुठं जायचंय? मामाच्या घरी आहे का थोडं आहे? मका नाही. अरे कैसे? हा अरे दे पैसे.
नमस्कार.
तू असा करायला आला म्हणलं दे पैसे. तो शेट चहा घ्या भाऊ. आज लवकर बंद केलं काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10 वाजल्यात. डेली रुटीनप्रमाणे आज खाली आलो परत गोठ्यात यांना बघायला. सकाळीच बाहेर काढली होती. चला आज चांगलं निघलं बाहेर. हा काल एवढं येऊन एवढी आपदा केली नाही रात्री माई की वास रे वास. त्यांनी पण त्याला लावून घेतला आणि इथं पायाला लागली थोडं मला. ही मॅक्स मलम लावा पाहिजे त्याला. मी हे लावून बटर लावला होता. वासरू आधीच मध्ये येड्यावानी करते. ये त्याला आहे ना थांबूनच देत नाही तो असं माग. हे पण तसलंच आहे. आणि हे दिसतं एवढीस पण हे पण लय आपदा करते हो का. असं का माग आलं तर थांबून देत नाही गडी. लय ताणाव आहे आता ती. आज पण संतोष येत नाही डेला, नाईटला येतो. काल पण त्यांनी तेच केलं, त्याला फुल डे नव्हता, फक्त डे होता, नाईट नव्हती. मग रात्री होता, रात्री त्यांनीच बंद केलं. मग मी आलो निघून एक 11 वाजता तो डायरेक्ट त्यांनी पॅकअप बिकअप केला, बंद केलं की सकाळी 7 वाजता आलो असून मी साफ बीप करून सगळं गेलो. गोठा नाही धुतला कारण लय गार होतो, बेकार जबरदस्त गार होतो बाई. तर गावात जायचे मला, काय लागतंय का बघायचं. आकाशला फोन करून विचारायला लागायला लागेल काय लागतंय का सामान त्याला. मला वाटतं कांदा पत्ता आणि कोथिंबीर लागणार 100%. विनोदने नसेल आणली तर. आणि ना घरी ना पावभाजी वगैरे मिसळ पाव करायचा आहे, फरसाण आणि ना पाव न्यायचेत घरी द्यायचे फक्त. परत नंतर बायकोला सोडवायला जायचं राव सासरवाडीला. मग तिथे एक काम आहे. बियाणं बियाणं आज सगळं आणणार. उद्या आपल्याला पेरायचे 100%, काही होऊन दे. उद्या ना सगळीकडे ना शाळू करायचं आपल्याला आणि फक्त एक वावर आपल्याला मक्याला ठेवायचे बस, बाकी काही नाही आता करणार तिथं. बघू हळूहळू कसं प्लॅनिंग होतं तसं नंतर हळूहळू पिकअप पण नंतर चेंज करता येईल. माणसं चांगली भेटली, रुटीन चांगलं आलं ना मग करता येईल तसं. आता लय आपदा होती हे पण मेहनत लय येते रानात.
बरेच जण आपले ना यूट्यूबवर व्हिडिओ बघतात, पण आहे ना ते बेल आयकन दाबत नाही राव. आता मला ते ना यूट्यूबच्या आहे ना ॲनालिटिक्समध्ये दिसतं नाही का, तुमचे सबस्क्रायबर किती जणांनी बेल आयकन ऑन केलेली आहे, कोणीच नाही केलेली, 20% लोकांनी फक्त केलेली, बाकी 80% लोक बेल आयकन नाही करतात. म्हणजे आपले नवीन जे व्हिडिओ आहेत ना त्याचा नोटिफिकेशन येत नाही. आणि जर आहे ना आपले ना तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर आपले ना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. त्यांनी काय माहिती का, जास्त अल्गोरिदम ना यूट्यूबच्या अल्गोरिदमला वाटतं की जास्त व्हिडिओ बघतात ना वगैरे नाही का, त्या पुढं रेकमेंड करतो जेणेकरून पुढल्या लोकांना दिसतं ते. तर आहे ना ही गोष्ट करा ना, तुम्ही जर आपल्या इंस्टाग्रामला फॉलोच नाही केलं आयडीला तर मी खाली इंस्टाग्रामची आयडी टाकतो, तिथं आपलं फॉलो करा. कारण मी बऱ्याच नाही सांगत नव्हतो पहिलं नाही का, 728 vlog बनवले, 60 नाही 728 नाही 757 780 आले असं आतापर्यंत. एवढे vlog बनवले तेव्हा मी अजूनपर्यंत सांगितलं नाही इंस्टाग्रामचं. मी त्या असं नॅचरली ग्रो केलेलं आहे सगळं इंस्टाग्राम. पण आहे ना असं बोललं ना आपले ना यूट्यूबचे ऑडियन्स आहे ना ती इंस्टाग्रामवर येईन, त्यांना शॉर्ट्स बघा भेटतील, शॉर्ट बघितल्यानंतर ते परत यूट्यूबवर येतील. असे पूर्ण आहे ना सर्कल बनवले बरोबर मी शॉर्ट व्हिडिओ आणि ना फुल व्हिडिओ त्याचा बरोबर नाही का, असं एकदम व्यवस्थित जसं आता मला समज आहे तशी. जर तुम्ही पण चेक करू शकता, मला फॉलो करा इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर सुद्धा. ते मला थोडा दूध घेऊन आलो इथून शेजारून दुकानातून. मांजर आहे ना ते 4 पिल्लं आहे, तेवढंच गोट्यातले ना उंदरं खाऊन टाकतील ती. चालते ओके, इथलं काम तो राखलं. आला द्या आणि 2 फरसांचे दे भाऊ. सामान घेतलं, पाव आणि फरसन, तर घरी द्यायचं एवढं फक्त. नंतर हॉटेलवर जायला लागेल मला. जर काय मिसळ झाली असेल तर खाऊन जाणार, अदरवाईज हॉटेलवर जायचं आपल्याला. मिसळ खाऊ. आकाश म्हणलं, आकाशने उघड हॉटेल ओपन केलंय.
1 hour later.
हो पाश नाही, आत्ता 12 11:30 वाजल्यात. हॉटेलवर आत्ता आलोय मी. ते लाईट कशी लावली रे? ओके, 11:30 वाजल्यात. संतोष शेटला आज पण डे, आम्ही दोघंच आज. मला परत जायचं आहे राव बाहेर, आकाशला मदत करू लागतो. पटक्यात होईन त्याचं मग सण वाजतात पण येईन मग 1 वाजता बरोबर, अहो 1.5 तास वाजता येईन. आता ना वेळ आहे आणला.
आता साधारण एक 12:30 वाजल्यात. आपल्याला आहे ना रानातलं बिया आणायचंय आणि तसंच बायकोला आहे ना सासरवाडी सोडायचं पहिलं आणि तिकडं बदलवाडीला जायचं आपल्याला. मग ते आपले नवले पाहुणे ना पुणे, तर मग बिया आणू, म्हणजे उद्या आहे ना पेरून टाकताय ना आपल्याला सगळं वावरातलं. तर मक्याचं पण बियाणं आणून टाकू त्या बोर बियाणंवाल्यावाल्याकडून. कुठं बसा तुला डिक्कीमध्ये बसा सर तिकडं. कुठं जायचं आता तुला? कुठं जायचंय? मामाच्या घरी आहे का थोडं? बसा धरमपत्नी. बाय बाय कर की. आता टेम्परेचर दाखवते 28 डिग्री आणि 28 डिग्री राव वाटत पण नाही, बाहेर गेलं थंडीच वाटते. यांना सोडलं आत्ता. आता इथे मक्यावाला आहे बांबोली फाट्यावरती, त्याच्याकडे चौकशी करू मका असेल का नाही. त्याच्याकडे मका जर आली नाही त्याच्याकडे घ्यायला लागणार आपल्याला. एक 200 किलो जर कमीत कमी भेटली ना तरी काम होईल. आता काय एवढं लांब यायचं नाही, 300 किलो घेतली चांगली भेटन तेवढी भेटन. त्या मक्यावाल्याचा गाळा होता रे. नाही तर नाही, पुढे वाटतं अजून. येताना बघितलं ते मका दिसलीच नाही, वाढ होतो वाढल्याचं ते फार वाढल्याला वाढ काय चारायचं रे. नाही काय मका नाही. त्या लय जणांना विचारलं नाही का राव, मका कुठंच नाहीये अजून रानात. बारात लय जणांच्या अशी मका निघली पण नाही. गोल्डन मका बऱ्याच जणांच्या हात लावलेली आहे पण अजून ते निघले नसल्यामुळे ना देत नाही राव लोक. तर यालवाडी 2-3 बघितल्यात आम्ही, बघू त्यांना परत विचारतात. जाण जावा निघतील ना तेव्हा भेटेन आपल्याला पटक्यात. पण कुट्टीवाल्यांक पण नाही आता अवेलेबल. यावेळेस पाऊस जास्त आल्यामुळे ना मकाचा शॉर्टेज झाला राव. आपल्यालाच लावायला लागणार आहे. आपल्याला पण बियाणं घेऊन ठेवतो एक 5 बाफ्यांना लागते किती लागते ना ते बियाणेवाला आपल्याला अंदाज देईन जरा, मग त्याच्या हिशोबाने घेऊ.
आता आले का तुम्ही? एक वाजता आले काय टायमिंगला?
हा टाइम.
अरे असं लय मोकळं वाटतं असतात, असं लय मोकळं मोकळं वाटतं बघा ना आता.
याला असं लावायचं.
याला का आकाश शेठ. अरे आपल्याला या ना सरबत पाहिजे, सरबत. ओ ते मारवाडी का सरबत होते कुठं रस.
इकडे आले, इकडे हे साफ केलं.
वैतागलो राव, आता आलो मी नेमकं तिथून सोडून बिडून आलो, आता आलो डायरेक्ट हॉटेलवर. नशीब ट्रॅफिक नाही लागलं मध्ये, कुठं ट्रॅफिक लागला असता ना लेट, मग लंका लागली असती माही परत. मग चटणी आपल्याला बुर्जी केली, बुर्जी घरी जाऊन घेऊ, खाऊ डाय भाकर संग. बाकी नको, रस नको प्यायला आबा. जाताना मेडिकल मधून आपण हिल घेऊ, हिल घेऊन जात आता. <laughs> संतोष शेठ नाईटला येतील मग आता. जाऊ आकाश, असं जाऊ का?
हा हा
आता है हम 5 बजे शेण झाडून करके.
चलेगा.
नमस्कार नितीन शेठ.
या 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 विनोद खन्ना या.
काय
<laughs> विनोद अरे कैसे हो?
नमस्कार.
अरे दे पैसे. आता तो असा करायला आला म्हणलं दे पैसे.
असं नाही का?
ते नाच केलो म्हणलं पैसे बिशे देतो काय भाऊ म्हणलं थोडंफार. काय गडबड होईना
काय नाही, गेलतो निगडीला.
काय रे का?
हा हा, माझं मग आज जाताना भेटलो की म्हणलं कुठे गेले शेठ, म्हणलं गेले गावात.
मी आता आलो. अरे बाहेर गेलतो, बस ना.
जायचं आता कुठे घरी?
मी पण चाललोय.
आपले पप्पू शेठ कुठे
पप्पू शेठ नाही डेला आहे ना ड्युटीला, मग मी थांबतोय डेला.
गेले? हा, तुम्ही आहे का?
मी आता आलो रे बाहेर जाऊन.
हा हा, मग बरं आहे ना?
मला का रोग आला?
हा
आपल्याला नाही काय होत. ए, जाऊ का भाकर खायची आता, ऑमलेट घेऊन चाललोय.
हा. <laughs> जा.
तुला खायचं काय?
काय
फारसं घ्यायचं काय?
घे ना आम्हाला.
जाऊ का? लय वेळ झाला राव, 3 वाजले. त्यांचं चालूच आहे आपलं काम हॉटेलचं. कस्टमर फक्त 2च झाले आतापर्यंत. ए मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना कस्टमर लोक खातच नाही नॉनव्हेज जास्त. तर मार्गशीर्ष झाल्यानंतर आहे ना चांगला धंदा होईल. तर रात्री चांगला टेबल झाले. जाऊ दे. घरी जाऊ, जेवण करू, आराम करू. मग सर एक 5 वाजता जायला लागेल खाली. रितेशला फोन करतो, वासराला चालू आपण जरा भीमाला आणि दोन्ही मुन्नाला या. थोडं आहे ना त्याचं पण पाय मोकळं होतील. पटकन होता तू खरं सांग.
आज आज
<laughs> गाडी बचेल. इथं आत्ता रोडला दिसला म्हणून गाडी थांबवली मी.
काय?
अरे ते ये रे, बुर्जी आणलेली, अंडा बुर्जी खायची का?
नको नको.
नको? आयला चक्कर नको म्हणतात आज. चिकन अंडी खायची का?
नाही नाही.
खरं सांग.
नाही चल.
रात्री रोटी नाही?
नाही नाही चल. नाही नाही.
<laughs> पावले खाल्ले का आज? हा, किती पाव खाल्ला दादा?
आपा आपा आले आता.
पाता आला का? पिनून येईन वय.
हो, आलं बी नाही.
2,000 years later.
झोपा ते 5:30 वाजल्यात. घरी आलतो, जेवण बिवण केलं, मागला ब्लॉग एडिट करीत बसलो, डायरेक्ट झोपलो आणि आता उठलो. तरी फक्त मी 3:30 वाजता झोपलो असून, 3:30 नाही 4 वाजता फक्त, 5:30 वाजले आत्ता. एक तासभर झोपला असतो फक्त. आता यांना आत घ्यायच्यात. 6 वाजले जवळपास. सगळं उरकलं गोट्यातलं, यांना खायला प्यायला टाकलं सगळं, पाणी बिणी पाजून सज्ज आलो. तासाभर आणायचं, थोडंफार टाकायचं. एक टप टाकलं याला, याला एक टप टाकलाय आणि याला पण टाकलेलं आहे. लई सावध आहे बरं का, पण लई शेड्यावानी करतं राव ही. आयला त्याला आपदा करते राव बाहेर काढायला तिथून. सकाळचं जाते चांगलं, पण संध्याकाळचं काय त्याला होते का ना, बाहेरच निघत नाही लवकर, त्याला सोडून द्यायला लागतो असा. मोडायचे बिडायचे आहे त्या एखाद्या दिवशी असं कोप्यावरती.
1 hour later.
6:30 वाजल्यात. एक तासाभराने अर्धा तासाने आलो असून मी. थोडा यांना कुठं टाकली गोड्याला फक्त, बाकी दोघांना टाकलं. त्यात वांडा पुढं ऑलरेडी, वांडा पुढं असलं खात नाही मग जास्त. मी सकाळ जास्त टाकलं का बाईने खाल्लं नाही, मग त्याला एकच टप टाकलाय आता याला, अजून पण नाही खाल्ला, यांनी खाल्लाय म्हणून टाकली लक्ष्मीला. आणि याचं सकाळचंच आहे.
हा चल.
2,000 years later.
आकाश शेठ या, तुमचा मान घ्या. असतात या मैफिली द्या आपल्या, घ्या बाजूला करून तोडातोडी करा ना चालू. बिप्लापला बरवा मदतीला.
आम्हाला सांग.
हा नाही नाही, आता हिंडत होता तिथं. हा आज नाही गर्दी हो. आज मोकळा अख्खं रोड. काल वाईट ट्रॅफिक झालं होतं, आज नाही एवढं काय. फक्त बाजार असतो ना त्याच्या वेळेस होते ट्रॅफिक. आता फक्त 7 वाजलेत, 7 वाजले त्याच्या वाजता ना आग लावीन जरा थोडं शेकत बसू. आज पण एवढं कस्टमर नाही, ॲव्हरेज झाले सगळं ॲव्हरेज चालू आहे आता. संतोष शेट्टीने एक अर्धा तासाने अजून बराबर त्याला फोन केलता मी. ते नेमकं आहे ना डे ड्युटीला गेला नेमका तो. नाही तोच असतो सकाळचं, संध्याकाळचं मी येतोय. हो जवळपास आत्ता आहे ना एक 9:30 वाजल्यात. संतोष शेटाने नेमकं हॉटेल आला, आम्ही दोघं आता त्याला चहा घ्यायला. बराच वेळ झालाय ना, 7 वाजता आलो असतो ना मी. एक 2-2.5 तास आहे ना भाई कस्टमर होते. आकाश आणि वाजता हँडल करतात. एवढे पण नाही की जेवढं असं नाही का जास्त कस्टमर रेग्युलर पहिले कसं पाहिजे एवढे नाही आत्ता. तो शेठ चहा घ्यायचा भाऊ. आज लवकर बंद केलं काय?
संपला.
कार्यकर्ता कोण आहे?
आहे खाली राहतोय आत.
मारवाडी काय?
अरे नाही भैया, भैया.
किधर काय तुम? UP ठीक नाही. चाय थोडा. आज लवकर संपलं काय?
आता
आयला आज धंदा वाढला वाटतो जाऊन. <laughs> बस संतोष शेठ चला. इथं चहा घेतला आम्ही आता. बाई लय गार वाजते राव.
तिकडे मार, इकडे दगडी बरं का.
हा हा बस.
गणेश वाळून.
आता गार वाजायला लागले, आकाश पेटवायला लागलाय. आकाश शेठ घ्या पेट घ्या तुम्ही. अरे पेटलं का? शाबाश. अरे जरा प्लास्टिक पाहिजे रे आकाश. अय विजायला लागलं ते प्लास्टिक आण. हा नको नको जास्त नको. अरे प्लास्टिक आण ना भाऊ, प्लास्टिक नाही लवकर पेटन. घरी ना पार्सल चालवलंय. संतोष नेमका नाईटला आत्ता इथं. 10 वाजले आत्ता, अजून एक तास भर आहे हॉटेल चालू, त्यानंतर बंद करीन बरोबर. अरे टेबल टेबल नाही इथं.
आता आहे ना घरी काय केलंच नव्हतं जेवण मी, मग म्हणलं पार्सल घेऊन जाऊ. पार्सल काय चिकन घेतलंय बस म्हणलं थोडं. त्या हापशावर खाऊशी वाटत नाही आता, लय फुल होतं ना. तर आता गोठ्यात जायला लागन, वासराला काहीतरी खायला टाकू, कडवा बिडवा एंड. मग हाच डेली रुटीन आहे आमचा, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही करत मी. तेवढंच फक्त सोमवारचं बाहेर फिरायला गेलं तर. आता सोमवारचं आमची एक ट्रिप आहे बरं का, बघू संतोष आला तर आला, नाही तर मी सोलो करणार आहे. खाल्लं का ना बाईनी? शानाला खाल्लं हो यांनी, मगाशी खाल्लं नव्हतं भाऊ मी, यांनी कडवा नाही खाल्ला, याला टाकून देतो तो.